मित्रांनो, आपल्या देशामध्ये बऱ्याच दिवसापासून जे काही गिबली आर्ट स्टुडिओ नावाचं जे काही नवीन आलेलं आहे, या गिबली आर्ट स्टुडिओच्या माध्यमातून आपले जे काही फोटो आहे ते कार्टूनसारख्या इथे स्वरूपामध्ये तयार करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. सध्या हे ट्रेंड सुरू आहे. या ट्रेंडच्या माध्यमातून भरपूर जणांना या ठिकाणी आर्थिक हानीसुद्धा सहन करायचं काम पडत आहे आणि आपले जे काही फोटो आहे ते या ठिकाणी चुकीच्या कामासाठी सुद्धा वापरण्यात येत आहे विदाऊट परमिशन. तर बरेच असे ॲप आहे, त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जेव्हा आपण त्याला परमिशन देतो तर बऱ्याच ठिकाणी आपल्या ॲप्लिकेशनला परमिशन देतो तेव्हा आपला जे काही डेटा आहे तो या ठिकाणी चुकीच्या कामासाठी किंवा चुकीच्या वेबसाईटवरती सुद्धा या ठिकाणी वापरण्यात येत आहे. तर हे झालं या ठिकाणी गिबली आर्ट स्टुडिओचं. तर हे संपत नाही, तर आणखीन एक दुसरं आलेलं आहे whatsapp scam. माध्यमातून बऱ्याच जणांना जी काही आर्थिक हानी होत आहे आणि बऱ्याच जणांची जी काही वैयक्तिक माहिती असेल किंवा संपूर्ण माहिती त्यांच्याकडे या ठिकाणी डेटा जे आहे ते चोरीला जात आहे. तर याच व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण अवेअरनेस व्हिडिओ आहे हा. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला याच्यापासून कशा पद्धतीने सावध राहायचं आहे किंवा जी काही प्रिकॉशन म्हणू शकतो आपण त्याला, जे काही तुम्हाला नुकसान होणार नाही आणि तुमची जी काही माहिती आहे ते सुरक्षित राहील. तर याची कोणती काळजी घ्यायची जेणेकरून तुमच्यासोबत असा जे काही प्रसंग आहे ते घडणार नाही, याबद्दलचीच माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो कशा पद्धतीने होतो आणि हे scam तुमच्यासोबत सुद्धा झाला नाही पाहिजे यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपले जे कोणी इतर मित्र असतील ज्यांना याच्या टेक्निकल जी काही गोष्टी आहे याच्याबद्दल माहिती नाही त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासोबत सुद्धा येणाऱ्या काही काळामध्ये अशा पद्धतीचा प्रसंग होऊ नये. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत विविध असे स्कॅमच्या गोष्टी ऐकल्या असेल, जसं की OTPच्या माध्यमातून झालेला scam, एखादी लिंक पाठवून झालेला scam, अशा पद्धतीचे, त्यानंतर डिजिटल अरेस्ट जी काही कॉन्सेप्ट आहे ज्या माध्यमातून झालेला scam, अशा पद्धतीचे तुम्ही scam ऐकले असेल. तर हे सर्व scam आता जुने झालेले आहेत. आता एक नवीन जे काही ट्रेंड आहे किंवा नवीन या ठिकाणी स्कॅमचा प्रकार या ठिकाणी आता समोर आलेला आहे. या नवीन स्कॅमच्या माध्यमातून भरपूर जणांची जी काही खाते आहे, बँक खाते आहे ते एका क्लिकवरती या ठिकाणी रिकामे होत आहे. कोणताही OTP न घेता, कोणतेही याच्यामध्ये डिटेल शेअर न करता त्यांची जी काही बँक अकाउंट आहे ते रिकामे होत आहे. तर कशा पद्धतीने हे घडवून आणला जातो scam याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. स्कॅमची सुरुवात कशा पद्धतीने होते, तर तुम्हाला तुमचं जे काही whatsapp आहे, आता सर्वजण whatsapp वापरतात, त्याच्यामुळं या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वात जास्त जे काही scam आहे ते होत आहे. या ठिकाणी कोणत्याही अननोन नंबरवरून तुम्हाला जे काही एखादा फोटो पाठवण्यात येतो किंवा मग एखादी ऑडिओ फाईल पाठवण्यात येते किंवा मग एखादा टेक्स्ट मेसेज या ठिकाणी पाठवण्यात येतो. टेक्स्ट मेसेज, ऑडिओ फाईल किंवा फोटो. आणि याच्यामध्ये जे आहे ते एखादा फोटो तुम्हाला इथे विचारण्यात येते की या व्यक्तीला तुम्ही ओळखता का किंवा ही व्यक्ती हरवलेली आहे आणि हे फोटो तुम्ही डाउनलोड करून पहा, तुमच्या ओळखीचा आहे का, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये क्लेम केला जातो. तो अननोन नंबरवरून येतो आणि एक सिम्पल त्याच्यामध्ये फोटो असतो. नंबरवरून मित्रांनो एक फोटो पाठवला जातो आणि त्याच्यामध्ये एक फोटो असतो आणि त्याच्यात सांगितलं जातं की ही व्यक्ती हरवलेली आहे, तुम्ही यांना कुठं पाहिलेलं आहे का. तर आपल्याला वाटते वर मेसेज येतो आणि आपल्याला वाटते कोणती व्यक्ती आहे, त्यासाठी आपण ते फोटो ओपन करतो. तर ते फोटो जेव्हा आपण ओपन करतो तर फोटो ओपन करतो, ते जेव्हा आपण फोटो ओपन करतो तेव्हा आपल्या मोबाईलमध्ये जे आहे ते बॅकग्राऊंडला या ठिकाणी एक ॲप जे काही ॲप्लिकेशन आहे ते इन्स्टॉल केलं जाते. यामध्ये हिडन डेटा असतो काही या फोटोमध्ये आणि हिडन लिंक असते किंवा मग एखाद्या ॲप असते त्याची या ठिकाणी लिंक असते त्याच्यामध्ये. आणि जेव्हा ते फोटो इन्स्टॉल होतो त्याच्याच बॅकग्राऊंडमध्ये जे आहे ते एक ॲपसुद्धा आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होते. आणि हे ॲप इन्स्टॉल झाल्याच्यानंतर संपूर्ण जे काही आपल्या मोबाईलचा कंट्रोल आहे, जसं की या ठिकाणी सर्व लोकेशन असेल किंवा मग OTP असेल किंवा गॅलरी असेल, सर्व याचा जे काही ॲक्सेस आहे तो समोरच्या जे काही हॅकर आहे त्यांच्याकडे जातो. आणि हे ॲक्सेस जे आहे ते समोरच्या हॅकरकडे गेल्याच्यानंतर हे जे काही हॅकर आहे ते आपल्या याच्यावरती संपूर्ण इंटरनेट बँकिंग वगैरे सुरू करतात. आणि इंटरनेट बँकिंग सुरू केल्याच्यानंतर त्या आपल्या अकाउंटमधले जे काही पैसे आहेत ते नेट बँकिंगच्या माध्यमातून दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर करतात. दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर करतात आणि त्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते या ठिकाणी ATMच्या माध्यमातून विड्रॉल केले जातात. आणि हे जे काही अकाउंटला पैसे ट्रान्सफर होतात हे अशा व्यक्तीच्या अकाउंटला ट्रान्सफर होतात की जे एखादा मृत व्यक्ती असेल किंवा मग अशा व्यक्तीचा याच्यामध्ये समावेश घेतला जातो. ओरिजिनल अकाउंटमध्ये हे ट्रान्झॅक्शन होत नाही. वेळेस मित्रांनो काय होते की आपण जर हे मेसेज या ठिकाणी इग्नोर केले तर बऱ्याच वेळेस आपल्याला जे काही WhatsAppवरती कॉलसुद्धा लावण्यात येतो आणि हेच प्रोसेस सेम केली जाते. steganography स्कॅममध्ये जी काही आपल्याला एखादी फाईल येते, या फाईलमध्ये हिडन स्वरूपात जे आहे ते एखादी लिंक किंवा या ठिकाणी एखाद्या ॲपची या ठिकाणी लिंक असते किंवा जे काही अननोन नंबरवरून तुम्हाला जे काही मीडिया फाईल पाठवली जाते किंवा टेक्स्ट किंवा ऑडिओ असते, जेव्हा त्याला आपण ओपन करतो त्याच्यामध्ये या ठिकाणी एक हिडन प्रकारची जी काही वेबसाईट असते किंवा हिडन प्रकारचं एक ॲपची लिंक असते. जसं ते आपण मीडिया ओपन करतो, टेक्स्ट फाईल किंवा मग इथे फोटो, तसं ते ऑटोमॅटिक बॅकग्राऊंडला जे आहे ते आपल्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल होते आणि संपूर्ण जे काही आपला मोबाईलचा ॲक्सेस आहे ते हॅकरकडे जातो आणि मग येणारी जे OTP असेल किंवा सर्व गोष्टी आहेत त्याच्याकडे ते या ठिकाणी सहज उपलब्ध होतात आणि अशा माध्यमातून जे काही आपला जे काही scam आहे तो आपल्यासोबत होतो. त्यामुळे आता तुम्हाला जे काही अवेअर राहायचं आहे, याच्या पुढे तुम्हाला जे काही अननोन नंबरवरून कोणतेही एखादा फोटो असेल आपण जे सहजासहजी त्याला ओपन करतो. मित्रांनो अशा पद्धतीचा scam जे आहे ते आपल्या भारतामध्ये भरपूर जणांसोबत झालेला आहे. त्यामुळे आता याच्या पुढे तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कोणीही अनोळखी नंबरवरून तुम्हाला जर एखादी मीडिया फाईल किंवा मग एखादा ऑडिओ किंवा मग टेक्स्ट काहीही पाठवलं तर तुम्हाला त्याच्यावरती सहज विश्वास ठेवायचा नाही. आधी तुम्हाला जी काही क्रॉस व्हेरीफाय करायचं आहे की हे कोण आहे ओळखीचं, जर अननोन नंबर असेल तर लगेच त्याला ब्लॉक करायचा आहे. कुठलीही फाईल ओपन करायची नाही, कारण की आता साधा एक फोटोसुद्धा ओपन केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये कस्टमर सपोर्ट अशा पद्धतीचं कोणतंही एक ॲप्लिकेशन बॅकग्राऊंडमध्ये इन्स्टॉल होऊन जाते, आपल्याला ते दिसतही नाही आणि मग ते त्याच्या माध्यमातून सर्व जे काही आपल्यासोबत जे काही scam आहे तो होऊन जातो. त्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. याच्यापुढे तुम्हाला कोणत्याही अननोन नंबरवरून एखादा फोटो किंवा मग एखादा व्हिडिओ जरी आला तरी तुम्हाला जे आहे ते आधी क्रॉस चेक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला ते ओपन करायचं आहे, किंवा नाहीतर तुम्ही एका क्लिकवरती तुमचं जे काही खातं आहे ते बँक खातं रिकामं होऊ शकते. त्यामुळे आपण जे आहे ते या ठिकाणी जरी सायबर रिपोर्ट केलं तरी सायबर रिपोर्ट होईपर्यंत जे काही पैसे आहेत ते हॅकर लोक काढूनसुद्धा घेतात. त्यामुळं हे पैसे रिफंड होण्याचे जे काही चान्सेस आहेत ते जवळपास इथे नसल्यासारखेच असतात. त्यामुळं तुम्हाला जे आहे ते हे रिपोर्ट व्हायच्या आधी आपणच जे आहे ते काळजी घ्यायची आहे आणि अशा अननोन नंबरला रिस्पॉन्स करायचा नाही आहे. तर याला रिस्पॉन्स केला तर आपली एक चूक आपल्याला जी काही महागात आहे पडू शकते. मित्रांनो, एखाद्या सेम नंबरवरून वारंवार जर या ठिकाणी फोटो येत असेल किंवा मग व्हिडिओ येत असेल, आपण इग्नोर जरी करत असेल तरीसुद्धा येत असेल तर त्याला डायरेक्ट आपल्याला ब्लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते इथे आपण याच्यापासून दूर राहिलेलं बरं. अनोळखी नंबरचे जे काही मेसेज येतात त्याला रिस्पॉन्स पण करायचा नाही, ते मेसेज पण चेक करायचे नाही, डायरेक्ट त्याला ब्लॉक करून टाकायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे ते होणार नाही. आणि जे काही आपण या ठिकाणी गिबली आर्टचं सांगितलं, गिबली आर्टमध्ये सुद्धा जे आपण जे फोटो अपलोड करत आहे त्या फोटोचा सुद्धा जे काही वापर आहे ते चुकीच्या पद्धतीने होत आहे. तर त्यामुळे सुद्धा जे आहे ते शक्यतो हे गिबली आर्टचे जे काही फोटो तुम्ही सुद्धा जर तयार करत असाल तर इथे स्टॉप होऊन जा. आपले जे काही वैयक्तिक माहिती आहे ते संपूर्ण त्यांच्याकडे जात आहे आणि त्याचा वापर कुठे होईल हे सांगता येत नाही. त्यामुळं खास करून जी काही महिला आहे, महिलाच्या केसमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांचे जे काही फोटोज आहे ते वापर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने केला जात आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची अशी माहिती होती. सध्या जी काही इथे scam आहे WhatsAppवरती मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे ही अवेअरनेस पद्धतीचा व्हिडिओ होता. आणि अशा पद्धतीने जी काही सायबर फ्रॉड आहे अशा पद्धतीने जी आहे ती लोकांसोबत होत आहे, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीचे कुठल्याही अननोन नंबरवरती जर काही मेसेज आले तर तुम्हाला रिस्पॉन्स करायचा नाही आहे. हे scam करण्याची नवीन एक जी काही पद्धत आहे ती आता समोर आलेली आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेतलेलं आहे की steganography scam कशा पद्धतीने होत आहे आणि कशा पद्धतीने याच्या माध्यमातून कशा पद्धतीने फसवणूक केली जाते आणि कशा पद्धतीने तुम्हाला या स्कॅममध्ये अडकवलं जाते आणि यापासून तुम्हाला तुमचा बचाव करायचा असेल किंवा सुरक्षित राहायचं असेल तर तुम्हाला कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.